धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेमध्ये नुकताच सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताह उत्साहात आणि रंगारंग कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवामध्ये सादर केली. विविध कला, परंपरा व सृजनशीलतेचे दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी व पालकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी GaneshVandana, आदिशक्तीचा जागर, कोळी नृत्य, कव्वाली, MissionMangal, खंडोबाचा जागर, महाराष्ट्राची संत परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग व पोवाडे आणि विविध नाटिकांच्या माध्यमातून सादरीकरण केले. विविध विषयांवरील नाटिकाही विद्यार्थ्यांनी सादर केल्या. यावेळी भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा यांनाही गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यात आली. या सांस्कृतिक महोत्सवासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, पदाधिकारी नंदू चव्हाण, भीमराव चव्हाण, सचिव सुधाकरराव जाधवर, संचालक अनिकेत चव्हाण, संचालिका सुनीता चव्हाण, हर्षदा चव्हाण, रवीना चव्हाण यांच्यासह धायरी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. महोत्सवाचे नियोजन विविध शाखांचे मुख्याध्यापक विकास कुंभार, विलास खाडे, माधव काकडे, डॉक्टर सुनीता चव्हाण, दीपक खेडकर, वंदना काकडे, मदन सूर्यवंशी यांनी केले. महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, विद्यार्थ्यांनी व पालकांनी मोलाचे योगदान दिले.
आज आपण सोळा सतरा नालंदाज गुरुकुल, अठरा एकोणीस गुरुकुल, वीस एक एकवीस आणि बावीस, वीसला सुट्टी घेतली होती आपण, एकवीस बावीस तेवीस असं सर्वसाधारणपणे आपल्या या खालच्या प्रेमिसेसमध्ये पाच दिवस आणि वर दोन दिवस असा हा सप्ताह आपण साजरा केला. मी या सप्ताहामध्ये सर्व पालकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. सर्व गुरुजनांनी एक चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यक्रम बसून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनाने, मनाने आणि संस्थेने धनाने एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम घडवून आणला.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी, मला कौतुक करावं असं वाटतं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं, कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने पंचवीसाव्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं. त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे सर्व हे जे काही आमचे विद्यार्थी आहेत, कारण सर्व पालकांनी पण पाहिलं असेल, आपले चिमुकले स्टेजवर येण्यापासून त्यांचं कोऑर्डिनेशन तुम्ही बघत असाल, त्यांचे एक्सप्रेशन्स तुम्ही बघत असाल, म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रियालिटी शो डान्सचे आहेत ते बघतोय की काय, एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलाही शिक्षक समोरून मदत करत नाहीये. हे ज्यावेळी चार पाच वर्षाची मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात, त्यांच्यासमोर दोन तीन हजार लोक बसलेले असतात, त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा ही जी काही गॅदरिंगची तयारी करत असतात, ते गेले दोन तीन महिने त्यांची तयारी चालू असते, ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं.
नुकतीच आपण मागच्या काही महिन्यापूर्वी पंचवीस वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण केली, रौप्य महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही, तर कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात. या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आमचे असणारे विद्यासागर सर आहेत, संस्थेचे सचिव डॉक्टर सुधाकरजी जाधवर आहेत, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, मग शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांच्या सहभागातून ही प्रगती होत असताना निश्चितपणे त्याच्यामध्ये पालकांचाही फार मोठा सहभाग आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये पालक, शिक्षक, विद्यार्थी, संस्थाचालक आणि शिक्षक असा सर्वांनी एकत्रित येऊन आपली ही भविष्याची पिढी घडवण्याकरता आपण प्रयत्न करत असतो. या स्टेजवर अनेक विद्यार्थी अगदी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो.